महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
मालपाणी बजाजचे अधिकृत विक्रेते तात्या मोटर्स घारगाव हे घेऊन आलेत उत्तम प्रतीच्या दररोज एक्सचेंज सुविधा. जशी तुमची गरज तसे कमीत कमी व्याजदरात व सुलभ हप्त्यात लोन उपलब्ध. बजाज कंपनीच्या 100 CC, 110 CC, 125 CC, 150 CC ते 400 CC पर्यंतच्या सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्या तात्या मोटर्सच्या भव्य दालनात उपलब्ध. आमच्याकडे आपणास उत्तम प्रतीचे स्पेअर पार्ट, समाधानकारक सर्व्हिस व इन्शुरन्स क्लेमच्या सुविधा दिल्या जातील. आपण आपल्या स्वप्नातील सर्वाधिक मायलेज देणारी आरामदायी गाडी घेऊ इच्छित आहात तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क साधा तात्या मोटर्स घारगाव. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, उड्डाणपुलाजवळ, तात्या मोटर्स घारगाव, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर गौरव आहेर. संपर्क क्रमांक 9970302801.
आत्ताची सर्वात मोठी धक्कादायक बातमी अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातून येते. पारनेर तालुक्यातील खडकवाडीतील रोहकले वस्तीवरील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत इयत्ता तिसरीत शिकणारी कुमारी ईश्वरी पांडुरंग रोहकले हिचा राहत्या घरी बिबट्याच्या हल्ल्यात दुर्दैवी मृत्यू झालाय. गुरुवार दिनांक 16 जानेवारी रोजी सायंकाळी 7 वाजून 15 मिनिटाच्या सुमारास ही घटना घडली आहे. कुमारी ईश्वरी सदैव हसतमुख असणारी गुणी व हुशार मुलगी होती. तिच्या मृत्यूबद्दल हळहळ व्यक्त केली जाते आहे. ईश्वरीचे वडील पांडुरंग रोखले गुरुवारी सायंकाळी 7 वाजता घरासमोरील पडवीमध्ये जेवण करत असताना त्यावेळी मुलगी ईश्वरी हिने घराबाहेर लघुशंकेसाठी जात असल्याचे सांगितले. त्याचवेळी घराच्या शेजारी मका पिकात दबा धरून बसलेल्या बिबट्याने मुलीवर हल्ला केला. तिला थेट मकाच्या शेतामध्ये ओढत नेले. तिने आरडाओरडा केला. पडवीत बसलेल्या वडिलांनी तिचा आवाज ऐकला. त्यांनी मकाच्या शेतात बॅटरी लावून पाहिले. नरभक्षक बिबट्या तिच्याजवळ आढळून आला. वडिलांनी बिबट्याचा प्रतिकार करत तिची सुटका केली आहे. त्यानंतर बिबट्या पळून गेला. बिबट्याच्या हल्ल्यात मुलगी गंभीर जखमी झाल्याने तिला टाकळी ढोकेश्वर येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. तेथे गेल्यानंतर डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. टाकळी ढोकेश्वर ग्रामीण रुग्णालयात मुलीची उत्तरीय तपासणी करण्यात आली आहे. वन विभाग, पोलीस यांच्या वतीने संयुक्त पंचनामा केला गेला आहे. घटनेची माहिती आमदार काशीनाथ दाते यांना कळताच त्यांनी वन परिक्षेत्र अधिकारी सुनील अनिल रहाणे व स्थानिक पोलिसांना सूचना केल्यात. तातडीने उपाययोजना करून पिंजरा लावण्याचीही सूचना करण्यात आली आहे. 2 महिन्यापासून खडकवाडी येथील गणपती मळा येथे बिबट्याच्या पिल्लासह बिबट्या वास्तव्य करत आहे. या संदर्भात 2 महिन्यापूर्वी वन विभागाकडे लेखी तक्रारही केली गेली होती. याच वस्तीवरील बबन रोहकले यांच्या मालकीच्या 2 मेंढ्यांवर बिबट्याने हल्ला देखील केला गेला होता. परंतु वन विभागाने याची काळजी घेतली नसल्याने ही दुर्दैवी घटना घडल्याचे सांगितले जात आहे. Bureau report, Maharashtrashahi news Marathi, Parner.
Maharashtrashahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.